नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. होळीपूर्वी मिळणार कर्मचाऱ्यांना भेट, जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्त्यात 3% वाढ लाभ मिळू शकतो. ही वाढ मार्चमध्ये जाहीर केली जाऊ शकते आणि 1 जानेवारी 2026पासून लागू होईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या थकबाकीचा वाढीव DA मिळेल. आठव्या वेतन आयोगाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच एक आनंदाची बातमी मिळू शकते. त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ लवकर जाहीर केली जाऊ शकते, कारण त्याचा फायदा सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दोघांना होणार आहे. मागील वर्षाचा कल लक्षात घेता सरकार होळी पौर्णिमेच्या आधी मार्चमध्ये DA वाढीची घोषणा करणार असल्याचं दिसून येतं. मार्चमध्ये महागाई भत्ता वाढीची घोषणा झाल्यास ती जानेवारी 2026पासून लागू मानली जाईल. याचा अर्थ सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना थकबाकीसह 2 महिन्याचा DA मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार त्यांच्या सध्याच्या पगारावर अवलंबून आहे. सरकार महागाई भत्ता 53% 56% करू शकते. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किमान 3% वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सध्या दरमहा 15,000 रुपये महागाई भत्ता मिळत असेल तर तो वाढून 15,450 रुपये होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.